Kolhapur जिल्ह्यातील hatkanagale तालुक्यातील भेंडवडे येथे ग्रामपंचायतीतील वर्चस्ववादातून दोन गटांत तुंबळ हाणामारी झाली. दोन्ही गटांत झालेल्या हाणामारीत 5 ते 6 जण जखमी झाले आहेत. शुक्रवारी ही घटना घडली असून या मारहाणीत छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष sarjerav mane यांना धक्काबुक्की झाल्याची माहिती आहे. वाद ग्रामपंचायतीमधील असला तरी त्याला राजाराम कारखान्याचा संघर्ष कारणीभूत असल्याची चर्चा परिसरात आहे. दरम्यान संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी वाहनेही पेटवून दिली. दरम्यान काल सायंकाळी विजय जालिंदर कुंभार वय 26 याला मारहाण केल्याप्रकरणी पेठवडगाव पोलीस ठाण्यात 6 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये अभिजित sarjerav mane, संग्राम बाळासाहेब माने, बाळासाहेब दिनकर माने, सुशांत संजय पाटील, रोहन किरण कांबळे, करण माने, सर्व रा. माळवाडी, भेंडवडे यांचा समावेश आहे. दरम्यान या घटनेचे पडसाद आज सकाळी उमटले. दोन्ही गट आमने सामने आल्याने काठ्या व शस्त्रांचा वापर झाल्याने अनेक जण जखमी झाले आहेत. एक मोटारसायकल पेटवली असून दुसऱ्या गाडीवर दगड टाकून मोडतोड केली आहे. गावात तणावपूर्ण वातावरण असून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.